घाला ग मांडव तुम्ही घाला ग आई, सोपा सोडूनी सोडूनी नऊ हात ग आई, सोपा सोडूनी सोडूनी नऊ हात ग आई, सोडूनी नऊ हात ग तान्या या बाळायाच ग आई, नवऱ्या बाळाच बाळाच लई गात ग आई, नवऱ्या बाळाच बाळाच लई गात ग आई. मांडबिवाच्या दारी ग, मांडबिवाच्या दारी ग आई, आणि कागवर माई वरमाई काळी मोरी ग आई, कागवर माई वरमाई काळी मोरी ग आई, वरमाई काळी मोरी ग बंधूच्या याराची ग आई, शिंग वाजती वाजती शिववरी ग आई, शिंग वाजती वाजती शिववरी ग आई. मांडबिवाच्या दारी ग मांडव तुम्ही घाला ग, मांडव तुम्ही घाला ग आई, घाला निचळ निचळ जाईचा ग आई, घाला निचळ निचळ जाईचा ग आई, निचळ जाईचा ग चंद नवऱ्याच्या आईचा ग आई, चंद नवऱ्याच्या नवऱ्याच्या आईचा ग आई. मांडव तुम्ही घाला ग, मांडव तुम्ही घाला ग आई, घाला निचळ निचळ चाप्याचा ग आई, घाला निचळ निचळ चाप्याचा ग आई, निचळ चाप्याचा ग चंद नवऱ्याच्या बापायाचा ग आई, चंद नवऱ्याच्या नवऱ्याच्या बापायाचा ग आई. मांडव तुम्ही घाला ग, मांडव तुम्ही घाला ग आई, घाला निचळ निचळ झेंडवाचा ग आई, घाला निचळ निचळ झेंडवाचा ग आई, निचळ झेंडवाचा ग चंद नवऱ्याच्या बंधवाचा ग आई, चंद नवऱ्याच्या नवऱ्याच्या बंधवाचा ग आई. लोकाच लगीन ग, लोकाच लगीन ग आई, मी का बघितो बघितो येता जाता ग आई, मी का बघितो बघितो येता जाता ग आई, बघितो येता जाता ग बाळा माझ्याच्या लग्नात ग आई, राष्ट्र बाज दुरान दुरान भरी ढोळ ग आई, माझ दुरान दुरान भरी ढोळ ग आई. धन्यवाद.